नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील या व्लॉग्स चॅनेलवरती. तुम्ही पाहताय वजीर गाडी आत्ताच गुलालात आलेली आहे. दादा, काय सांगाल नंदीबद्दल?
आज आमच्या बैलांनी गाडी आतून पूर्ण खेचून आणलेली आहे. काल आमची गाडी पडलेली, आज परत बैल गुलालात आला.
परत गुलालात आला.
हां,
दादा, नाव कसं आपलं?
M I D C Wazir Chindran, कैलासवासी निकेश गुरुनाथ पाटील व जगदंबू चिंद्रन यांचा वजीर.
ओके, यांचा वजीर. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आजचं जे मैदान घेतलेलं आहे,
आजचं नियोजन आहे, चांगल्या प्रकारे नियोजन आहे. सर्जा त्याला आवडतं एवढा, त्याच्या पाठीच निघतो, आमच्या पाठी निघतच नाही.
आणखी काय सांगाल दादा आपल्या नंदीबद्दल?
आहे ना, बैलांनी सर्व आप- आपली काय बोलतात त्याला इच्छा सर्व पूर्ण केली.
इच्छा पूर्ण, सगळी इच्छा पूर्ण केली नंदीने.
बैल कुटुंब बोलत चारही साईड कुटुंब बैल लागा, नंतर पुढे गाडी खेचणार म्हणजे खेचणार, स्वतःला तोंड लावणार.
किती वर्ष झाली या क्षेत्रात आहात आपण?
तीन वर्ष आलं आमच्या बैलाला, लहानपणापासून एवढा होता तेव्हापासून बैल पळतो, तेव्हापासून बैल पळतो.
तेव्हापासून बैल पळतोय.
तेव्हापासून बैलाने
त्याचं ट्रेनिंग वगैरे कसं आहे?
बैलाला स्टार्टिंगला दोन फेरे दिले, नंतर डायरेक्ट शर्यत केली आम्ही.
अच्छा, डायरेक्ट शर्यत केली.
बैलांनी गाडी एकट्याने खेचून शर्यत मारली, तेव्हापासून बैल चांगल्या रुटीनला लागला.
अच्छा, तुमच्या गोठ्यात वगैरे त्याची कशी निगा राखली जाते, कसा त्याचा सांभाळ केला जातो?
गोट्यात सकाळी बैल बाहेर काढला तर अकरा वाजता बैल दुसऱ्या गोट्यात जातो, रात्री राहायला दुसऱ्या गोट्यात जातो मातीत.
अच्छा, म्हणजे त्याचं वेगवेगळे ठिकाण आहे गोट्याचं.
वेगवेगळ्या ठिकाणी, दुपारी वेगळ्या ठिकाणी, रात्री वेगळ्या ठिकाणी.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आदईचा पिस्तूल आणि इकडं आहे नाचा. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पिस्तूलचा रंगरूप पाहू शकता, त्याला कसा सजवलेला आहे. दादा, काय सांगाल पिस्तूलबद्दल थोडक्यात?
थोडक्यात काय, आता शरद जमले, काढले आता बैल पळायला.
अच्छा, पळायला आता गाडी पळायला जाणार आहे आता.
हा,
तुम्ही पाहू शकता. दादा, मैदानाबद्दल आजच्या काय सांगाल? आज आज जो महोत्सव आहे, बैलगाडा महोत्सव, काय सांगाल?
खूपच छान आहे, मस्त. आज सर्व बैलगाड्यांसाठी आनंदाचा दिवस आहे.
बंदीनंतर परत एकदा बंदी उठल्यानंतरचा हा असा महोत्सव जो झालेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
बरं, चांगलंच वाटतं आता एवढा मोठा उत्सव जोरात साजरा केलाय पूर्ण ठाणे रायगड पालघरमधून.
आणि आणि आज आजपर्यंत जे बैलगाडा म्हणजे फक्त पुरुषांचा खेळ समजला जायचा, आज त्या महोत्सवाला महिलांची सुद्धा गर्दी झालेली आहे, काय सांगाल याबद्दल?
याबद्दल काय सांगणार आहे? आनंद आहे खूप. आता सर्व सर्वांना सर्व कार्यक्रम पण ठेवले तरी.
हा, म्हणजे पाहू शकता सर्व कार्यक्रम ठेवलेला आहे, हर प्रकारचा कार्यक्रम आहे, पुरुषांसाठी, महिलांसाठी, कुस्ती शौकीनांसाठी सुद्धा कुस्ती आहे, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दादा, आणखी आपल्या पिस्तूलबद्दल काय सांगाल? कोणत्या खांद्याने पळतो?
उजवी डावी दोन्ही खांदे.
दोन्ही खांद्याने पळतो. किती वर्ष झाली?
पाच वर्ष आले.
पाच वर्ष झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता नंदी.
धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, अ, हा आहे गुलाल गुलालात आलेला नंदी, आत्ताच पळून आलेला आहे. अ, नाव आहे सर्जा पिसारवेचा. अ, दादा, नंदीबद्दल थोडक्यात सांगा.
नंदी म्हणजे लहानपणापासून माझ्या घरात नंदी आहे, आज चांगला आहे.
अच्छा, अ, नंदी आपण मालक आहात नंदीचे की?
हा मालक आहे.
अच्छा, आपण मालक. आपलं नाव कसं?
मोतीराम, राज मोतीराम पाटील.
ओके, गाडी आपल्या नावावरच पळते.
आपलेच नाव.
अच्छा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल थोडक्यात?
नंदीबद्दल म्हणजे असा लहान असताना मी नंदी आणलेला आहे, त्याला मुलासारखा जोंबलला मी.
ओके. अच्छा, अ, काय सांगाल आजचा आजचं जे मैदान आहे त्या मैदानाबद्दल नियोजन कसं आहे, काय आहे?
नियोजन प परफेक्ट नियोजन, भावाचा, मुलाचा, माझे सर्जा फ्रेंडचा.
मैदान मैदान कसं आहे आजचं?
मैदान एकदम चांगला आहे.
चांगलं आहे. अ, ठीक आहे, ध- धन्यवाद दादा. तुम्ही पाहू शकता गाडी गुलालात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, अ, तुम्ही पाहताय इथं शर्यत शौकीन मथुरची शर्यत बघायला आलेले पब्लिक. दादा, तुमचं नाव कसं?
माझं नाव कुशन भोईर, दिव्याचे.
कुशल भोईर. आपलं नाव कसं दादा?
केतन पाटील, बेतवडे.
केतन पाटील. अ, काय सांगाल आजच्या या नियोजनाबद्दल?
आजचा नियोजन खूप सुंदर आहे आणि असं नियोजन शर्यती क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच झालेलं आहे. असा याच्या पुढे झाला नव्हता. कमिटीने चांगले निर्णय घेतले, चांगला आनंदाने आज साजरा होईल सण इथले आणि शर्ती पण खूप होतील आज इथे.
अ, आजपर्यंत बघितलं जायचं की मैदानावर फक्त पुरुषच असायचे, पण आजकाल लहान मुलं आणि स्त्रिया सुद्धा आज या मैदानावर आहेत.
हो.
काय सांगाल?
हो, भर भरपूर आहेत, भरपूर आहेत. काहीतरी हल्दी समारंभ, हल्दी कुंकूचा होता काहीतरी कार्यक्रम. लेडीज पण भरपूर आहेत आजच्या कार्यक्रमामध्ये. आता कसं शर्दींचा क्रेज वाढत चाललेला आहे, याच्या पुढे आता लेडीज पण येत राहतील असं वाटतं बघायला.
अ, तर बघू शकता दादांचं मत इथं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अ, दादा, आणखी काय सांगाल मैदानाबद्दल? आजच्या तुमचा जो आवडता बैल आहे मथूर, त्याबद्दल काय सांगाल?
मथुरची शर्यत आहे आता. मथुर आता निघेलच अं, पाच मिनिटामध्ये पहिल्याला. मथुरच्या जो गळ्यामध्ये वजीर आहे उंबारलीचा आणि शर्यत जिंकेलच तो मथुर नेहमीप्रमाणे आपल्या मालकाचा आणि आपल्या अं, चाहत्यांचा नेहमीच अं, अं, काय आदर करेल आणि अं, जिंकण्याचा प्रयत्न करेल.
चाहत्यांचा. आदर करेल आणि जिंकण्याचा प्रयत्न करेल.
शंभर टक्के जिंकेलच तो.
ओके,
त्याच्या त्याच्या फॅन फॉलोईंगला कधी तो नाराज करत नाही मथुर.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद.